हा ताई, आता इथे आम्ही मतदान जनजागृती केलेली आहे, याबद्दल तुम्ही काही सांगाल का? सांगा मग.
आम्हाला बोलक्या बाहुल्यांचा खेळ बरोबर एकदम परफेक्ट करून दाखवला. आम्हाला सगळं व्यवस्थितरित्या सांगितलं की कसं मतदान करायचं, कसं राहील, म्हाताऱ्या माणसाला कसं आणायचं, कसं नेऊन घालायचं, कसं बटन दाबायचं, हे पद्धतशीर समजून सांगितले. याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you. अहो, आम्ही जनजागृती केली, कशी वाटली राव तुम्हाला सांगा जरा एकदा.
आम्हाला खूप भारी वाटलं. तुम्ही या गंगूबाईच्या माध्यमातून आम्हाला मतदानबद्दल खूप मनोरंजनात्मक पद्धतीने जनजागृती करण्याचे सांगितले. तसेच आम्हाला खूप भारी वाटले आणि
नाही,
लहान मोठे थोर मोठ्यांना जसं मतदान करण्याची काही अडचण येत असल्यास म्हाताऱ्या माणसांना कशी सुविधा उपलब्ध करून दिली आहे ते तुम्ही आम्हाला सांगितले. तसेच लहान बाळ असलेल्या आईंना इथं मतदानाला येता येत नाही तरी त्यांना पाळणा घराची सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिली आहे. हे आम्हाला बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून तुम्ही सांगितले, त्याबद्दल खूप धन्यवाद.
राम राम. काय गंगाराम, काय चाललंय? अहो, म्या ना मतदान जनजागृती करायला लागलो बघा. हा, सगळ्यांनी 100% मतदान करायचं बरं का. अगदी बरोबर. हे आहेत आमचे गंगाराम आणि मी श्रीमती सरला कामे कुमावत. आम्ही बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मनोरंजनात्मक पद्धतीने मतदान जनजागृती करत आहोत. येत्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 इथे स्वीप कक्षांतर्गत आम्ही बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून महिलांचे जनजागरण करत आहोत. ज्या गावांना 60पेक्षा कमी मतदान टक्केवारीमध्ये झालेलं आहे, अशा गावांना जाऊन आम्ही महिलांचे मतदान जनजागृती करत आहोत, जेणेकरून महिलांनी, पुरुषांनी आणि सगळ्या लोकांनी 100% मतदान करून आपल्या देशाचा, आपल्या गावचा विकास व्हावा आणि मतदान प्रक्रिया ही 100% व्हावी, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे.